नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. गेल्या काही अनेक दिवसापासून सर्वोच्च न्यायालयाकडनं वेगवेगळे निर्णय दिले जात आहेत. त्यामध्ये काही चांगले आहेत तर काही वाईट देखील आहेत. या निर्णयांमध्ये आता काही काही निर्णय असे देखील आहेत की ज्याचा मोठ्या प्रमाणावरती धिक्कार किंवा तिरस्कार देखील केला जात आहे. सर्वोच्च न्यायालयाने काल एक निर्णय दिला आहे, त्यामुळे ज्या अट्रोसिटी कायद्यामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे व काय अट्रोसिटी कायदा जो आहे कमकुवत होऊ शकतो असं देखील बोललं जात आहे. तर नेमका असा काय निर्णय दिला आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीचा त्याच्या जातीचा उल्लेख न करता केलेला अपमान हा अट्रोसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा ठरणार नाही असा सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. आणि हा जो निर्णय दिला न्यायमूर्ती JP Pardiwala व त्यासोबत न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठाने दिलेला आहे. यामुळे ज्या सर्वच ठिकाणी या गोष्टीची मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे, तर काही ठिकाणी या गोष्टीबद्दल जे आहे धिक्कार देखील व्यक्त केला जात आहे. तर त्यामुळे असं बोललं जात आहे, बहुजन समाजाच्या भरपूर लोकांकडून असं बोललं जात आहे की हा जो निर्णय अतिशय चुकीचा आहे आणि यामुळे ज्या जातीवादी लोकांना जे आहे कुठेतरी सूट मिळेल. असं होत नाही, आपण ज्या ठिकाणी राहत असतो त्या ठिकाणीच आपलं भांडणं वगैरे होत असतात आणि त्या ठिकाणी राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सरासरी एकमेकाची जात माहीत असते, त्यामुळे त्या ठिकाणी केला जाणारा अपमान हा हेतुपुरस्सर असू शकतो असं देखील काही ठिकाणी दबक्या आवाजात चर्चा होताना दिसत आहे. परंतु सर्वोच्च न्यायालयाने जो काही निर्णय दिला आहे की अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीचा त्याच्या जातीचा उल्लेख न करता केलेला अपमान हा अट्रोसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा धरला जाणार नाही, त्यामुळे ज्या सर्वच ठिकाणी या गोष्टीची मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे. तर चला पाहूया नेमका हा प्रकरण काय आहे आणि कोणत्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिलेला आहे. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे की अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीचा त्याच्या जातीचा उल्लेख न करता केलेला अपमान हा त्याच्या अट्रोसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा ठरणार नाही असा निर्णय जो आहे सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती JB Pardiwala व न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठाने ऑनलाईन मल्याळम वृत्तवाहिनीचे संपादक शाजर साकरिया यांना अटकपूर्व जामीन मंजूर करताना हा निर्णय दिलेला आहे. जुना अट्रोसिटी कायद्याअंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला होता व त्यासोबत तो जो काही यूट्यूबर होता त्याने जे आहे CPMचे आमदार असणारे PV Sreejan यांना जे SC समुदायाचे असल्यामुळे त्यांना माफिया डॉन म्हटले होते व त्यांच्यावरती हा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर त्यांना जे अटक करण्यात आलेली होती व हे प्रकरण ट्रायल कोर्टमध्ये केरळ या ठिकाणी चालू होतं. तर त्या ठिकाणी जे आहे तो यूट्यूबर जे होते त्यांना अटकपूर्व जामीन देण्यास नकार दिलेला होता. त्यामुळे ही केस जे आहे सर्वोच्च न्यायालयात गेली आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या वकिलांनी असं त्या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं आणि त्यांनी सांगितलं की जर कोणी तुमच्या जातीचा उल्लेख न करता तुम्हाला शिवीगाळ केली असेल तर तो तुमचा अपमान नसेल आणि त्यामुळे त्या समोरच्या व्यक्तीवर त्या अट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करता येणार नाही. आणि त्यामुळे ज्या आता या सर्व या गोष्टीचा मोठ्या प्रमाणात धिक्कार व तिरस्कार केला जात आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.